मिशन सेव्हन्टी फाईव्हसाठी है तयार हम एवढं मी आपल्याला आज अभिमानाने सांगतो. भारतीय जनता पार्टीकडे जवळपास बाराशे इच्छुकांनी अर्ज दाखल केलेले आहेत एकशे दोन जागेसाठी. आजच पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांसोबत आम्ही तिन्ही आमदार आणि शहराध्यक्ष रोहिणीताई यांच्या उपस्थितीत महानगरपालिकाच्या अनुषंगाने एक बैठक झाली आणि त्यात एकंदरीत पालकमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की निवडणुका ह्या तिन्ही आमदारांच्या आणि शहराध्यक्षांच्या नेतृत्वात म्हणजे स्थानिक पातळीवरतीच लढले जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि विशेषतः आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मिळणार आहे असं त्यांनी आज आम्हाला सांगितलेलं आहे.
दादा, खरं तर शहरातली आपण परिस्थिती पाहिली, जे मित्र पक्ष असतील किंवा विरोधातले पक्ष असतील, एकशे दोन जागांसाठी त्यांच्याकडे उमेदवार मिळताना दिसून येत नाही आणि भाजप भाजपाकडे एकूण बाराशे अर्ज आलेले आहेत. कशा पद्धतीनं पाहता?
लोकांचा भारतीय जनता पार्टीवरती असलेला विशेष विश्वास आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या कामाची ही जादू आहे असं मी आवर्जून सांगेल. कारण का अनेक वर्ष जे विमानसेवेचा आपलं प्रश्न होतं किंवा पाणी पुरवठा रोज शहराला व्हावा म्हणून आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर होऊन मिळणं, I T park जे दहा लाख सोलापूरकरांचं तर स्वप्न होतं, परंतु तीन लाख युवक जे सोलापूर शहराच्या बाहेर कामासाठी I T इंडस्ट्रीमध्ये राहतात त्यांच्या मनातल्या ज्या वेदना होता की आम्हाला सोलापुरात कंपनी येत नाही तर आमच्या आई वडिलांपासून आम्हाला दूर जावं लागतं, आणि त्या भावना लक्षात घेऊन जो मुख्यमंत्री साहेबांनी सोलापूरला I T park देण्याची घोषणा करून त्याला मंजुरी दिली, ह्या सगळ्या कामाच्या जोरावरती आम्हाला निश्चित खात्री आहे की लोकांच्या मध्येच एक भावना तयार झाली की शतप्रतिशत भाजप म्हणून लोकांना निवडून द्यायची संधी. म्हणून आपण पाहतोय की फक्त भाजपच नाही तर भाजपच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पक्षात असलेले पदाधिकारी सुद्धा तिकडनं राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टीमध्ये अर्ज दाखल करतायत. तर हा कुठेतरी लोकभावनेचा मला वाटतं सुनामीच या सोलापूर महानगरपालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कामावरती विश्वास, त्यामुळं ही प्रचंड गर्दी आणि भारतीय जनता पार्टी ही लोकशाही मार्गाने काम करणारी पार्टी आहे. सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला वाटतं की पक्ष आपल्याला संधी देऊ शकतो, आपल्या नावाचा विचार करू शकतो, म्हणून ह्या सगळ्या लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे. परंतु पक्षाच्या अशा सूचना आहेत की सगळ्यांच्या मुलाखती घ्या आणि त्यातनं काय जो अहवाल असेल तो आपण प्रदेशाला पाठवा आणि प्रदेश त्याच्यावरती अंतिम निर्णय आम्हाला देईल आणि त्या अनुषंगाने पक्षाचा आदेश म्हणून आम्ही पुढे जाऊ.